भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, पंचम खंड भाग पाचवा, त्यामधील पाठ पाचवा. पती पत्नीसाठी विनय. पती पत्नीसाठी विनय. पतीने आपल्या पत्नीचा सन्मान राखून आदरभाव प्रदर्शित करून ती जशी एकनिष्ठतेने वागून तिला सत्ता देऊन तिला लागणारे दागदागिने पुरवून तिची सेवा करावी. पतीने आपल्या पत्नीचा सन्मान राखून आदरभाव प्रदर्शित करून ती जशी एकनिष्ठेने वागून तिला सत्ता देऊन, सत्ता म्हणजे घरची सगळी जबाबदारी, गृहमंत्रालय, तिला लागणारे दागदागिने देऊन तिला लागणारे दागदागिने पुरवून तिची सेवा करावी. कारण पत्नी त्यांच्यावर प्रेम करते. ती सासर माहेरच्या नातलगांचे आदरातिथ्य करून आपले कर्तव्य बजाविते कर्तव्य बजाविते. ती पतिव्रताने वागते. आपल्या नवऱ्याच्या उपार्जित धनावर दक्षतापूर्वक लक्ष ठेविते आणि उद्योगाने आणि कुशलतेने आपली कर्तव्ये पाहते, आपली कर्तव्ये पार पाडते. कुलपुत्राने औदार्याने दाक्षिण्याने दानधर्माने दाक्षिण्याने दाक्षिण्याने दानधर्माने आपल्या मित्रांची आणि सहकार्यांची सेवा करावी. आपल्या सारखेच त्यांना वागवावे आणि आपण स्वतः त्यांना दिल्या शब्दाप्रमाणे वागावे. कारण त्यांचे मित्र आणि परिचित त्यांच्यावर प्रेम करतात. तो गैरसावध असताना त्याचे व त्यांच्या मालमत्तेचे रक्षण करतात. संकटात ते त्याला आधार देतात. त्याच्या आपद अवस्थेत त्याग करीत नाहीत आणि त्यांच्या परिवाराच्या हिताला जपतात.
भगवंतांनी हे त्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे, कुलपुत्राबद्दल आणि पती पत्नीबद्दल कसं वागा लागते. सहा, धनी व सेवक यांसाठी विनय. धन्याने नोकर चाकरांना पुढील प्रमाणे वागवावे. त्याने त्यांच्या सामर्थ्याप्रमाणे त्यांना काम द्यावे, अन्न व मजुरी द्यावी. ते आजारी पडले असताना त्यांची सुशुश्रा शुश्रूषा करावी. असाधारण स्वादिष्ट पक्वाने त्यांनी वाटून खावी. वेळ पडेल तेव्हा त्यांना रजा द्यावी. कारण नोकर चाकर हे धन्यावर प्रेम करतात. ते त्यांच्यापूर्वी उठतात आणि त्यांच्यानंतर झोपतात. त्यांना जे द्यावे त्यात ते समाधान मानतात. ते आपले काम चोख बजावतात आणि त्यांची कीर्ती सर्वत्र वाढवितात. कुलपुत्राने आपल्या धर्मगुरूची सेवा काया वाचा मनसा त्याचवर प्रीती करून आपल्या घराचे दार त्यांना सदैव मोकळे ठेवून व त्यांच्या ऐहिक गरजा भागवून करावी. कारण धर्मगुरू आपल्या शिष्याला दुष्कृत्यापासून पराङ्मुख करतात, त्याला सन्मार्गाचा उपदेश करतात, मायेने त्यांच्या संबंधी विचार करतात, जे पूर्वी कधी कानी पडले नाही ते शिकवितात आणि पूर्वी जे कानी पडलेले असते ते चूक असेल तर त्याची सुधारणा करतात. तर धनी आणि सेवकाबद्दल अशा प्रकारे सांगितलेलं आहे. त्यानंतर निष्कर्ष. भगवंतांनी सियालाल भगवंतांनी सियालाला वरील प्रमाणे उपदेश केल्यावर तो म्हणाला, सुंदर, फार सुंदर. एकदा स्थानभ्रष्ट झालेली वस्तू ज्याप्रमाणे परत स्थानावर बसवावी किंवा जे गुपित होते ते उघड करावे किंवा पथभ्रष्टता सन्मार्ग दाखवावा किंवा प्रतभ्रष्टताला सन्मार्ग दाखवावा किंवा काळोखात दीप लावावा आणि डोळे असतील त्यांना सन्मार्ग दाखवावा, अगदी त्याप्रमाणे भगवंतांनी मला अनेक रीतीने सत्य विशद करून सांगितलेले आहे. मी भगवंतांना त्यांनी सांगितलेल्या धम्माला आणि संघाला शरण जातो. आजपासून आमरण शरण आलेल्या या उपासकाचा स्वीकार करावा. आजपासून आमरण शरण आलेल्या या उपासकाचा स्वीकार करावा, असा तो भगवंतांना म्हणाला. यानंतर आठ, कन्येसाठी विनय. एकदा भगवान भद्दीय समीप असलेल्या जेतवनात राहत होते. तेथे मेंढकाचा नाथ एकदा भगवान बुद्ध भद्दीय समीप असलेल्या जेतवनात राहत होते. तेथे मेंढकाचा नातू उग्गह याने त्यांना भेट दिली आणि अभिवादन करून तो त्यांच्या बाजूला बसला आणि भगवंतांना म्हणाला, भगवान, उद्या आपण माझ्या घरी भोजनास यावे. भगवंतांनी त्याला मूक संमती दिली. भगवंतांनी आपले आम आमंत्रण स्वीकारले हे पाहिल्यावर उग्गह आपल्या स्थानावरून उठला व भगवंतांना अभिवादन करून तो त्यांच्या उजव्या बाजूने निघून गेला. रात्र संपल्यावर भगवंतांनी चिवर परिधान करून आणि भिक्षापात्र व चिवर घेऊन ते उग्गहाच्या घरी आले. तेथे त्यांच्यासाठी सज्ज ठेवलेल्या आसनावर ते बसले. उग्गहाने स्वहस्ताने भगवंतांचे समाधान होईतोवर अन्न वाढले. समाधान होईतोवर अन्न वाढले. उग्गहाने स्वहस्ताने स्वतःच्या हाताने भगवंतांचे भगवंतांचे समाधान होईतोवर अन्न वाढले. भगवंतांनी भिक्षा पात्रावरून आपला हात काढून ठेवल्यावर उग्गह त्यांच्या बाजूला बसला आणि म्हणाला, भगवान, या माझ्या मुली त्या आता पतिगृही जाणार आहेत. भगवंतांनी त्यांना शहाणपणाचा सल्ला द्यावा आणि दीर्घकाळ त्यांना सुख मिळेल, त्यांचे हित साधेल असा त्यांना उपदेश करावा.
काय म्हणते उग्गह का माझ्या मुली बा आता ह्या आपल्या सासरी जाणार आहे, पतीच्या घरी जाणार आहे, तर त्यांना बा काहीतरी चांगला गोष्टी सांगा, धम्म सांगा त्यांना, काहीतरी त्यांना काहीतरी उपदेश करा. यावर भगवंत यावर भगवंत त्या मुलींना उद्देशून म्हणाले, मुलींनो मुलींनो तुम्ही सगळ्या मुली तुम्ही जाणार आहे आता. मुलींनो, तुम्ही अशा प्रकारचे वर्तन ठेवावे की आमचे आईबाप आमचे सुख आणि हित साधण्यासाठी प्रेमाने ज्या पतीच्या हाती आमचा हात देतील त्या पतीविषयीच्या त्या पतीविषयीच्या प्रेमबुद्धीने आम्ही सकाळी लवकर उठू आणि सर्वांच्या शेवटी झोपू. सकाळी लवकर उठा लागते बरं आणि सगळ्या शेवटी झोपा लागते.
हं.
पहा किती काम आहे तुमच्या मागं.
चार वाजता उठा लागते, अकरा वाजता झोपा लागते.
चार वाजता लवकर उठ लागते आणि सगळ्या शेवटी झोपा लागते.
अकरा वाजता झोपा लागते.
रात्रभर जागलं तर लय त्रास होते, लय कामं करावं लागते बरं ना, म्हणून रात्रभर जागायचं नाही, म्हणून झोपही लागली पाहिजे तेही सांगीन सगळ्या शेवटी.
हो.
म्हणून सगळ्यात लवकर उठायचं, सगळ्या शेवटी झोपायचं, पण कोणाची नाराजी होईल असं होता कामा नाही.
झोपायचं. नाही.
सगळे कामधंदे करायचे घरचे, सगळे व्यवस्थित. म्हणून म्हटलं गेलेलं आहे, त्या पतीविषयीच्या प्रेमबुद्धीने आम्ही सकाळी लवकर उठू आणि सर्वांच्या शेवटी झोपू, मनपूर्वक काम करू. मनपूर्वक म्हणजे मनापासून काम काम करावं लागते. पतीच्या घरी म्हणजे आपल्या सासरी जे आपले आईवडील सार आईवडील असतात त्यांना सुद्धा आईवडील म्हणतात का. मनपूर्वक काम करू म्हणजे मनापासून काम करावं लागते. आणि कुठलीही गोष्ट करायला सांगताना ती गोडी गुलाबाने करायला लावू, नेहमी गोड आवाजात बोलू, असे वागायला शिका. काय म्हणते भगवंत? नेहमी गोड आवाजात बोलू असे वागायला शिका. गोड आवाजात म्हणजे आवाज चांगला करायला लागते पण ना, प्रेमानं नाही तर जर गरम आवाज काढला का लागले भांडणं, मग ते कसं नकारात्मकता तयार होऊन जाते, मग उदास वाटते दिवस, चांगला प्रसन्न नाही वाटत. मग गोड आवाजात बोलायचं, आई
जेवता काय?
जेवून घ्या असं सासूले म्हणू लागते.
जेवण कर.
काय म्हणू लागते सासू सासूबाई सासूआईंना, आई जेवून घ्या.
हा.
चांगला प्रॅक्टिस करायचा आवाज.
हा.
सासऱ्यांना म्हणू लागते, बाबा जेवून घ्या.
जेवण कर.
बाबाला वाटते बापरे सूर्य कुकडून उगवलाच.
पश्चिमेकडं.
पण चांगलं सुरुवात करणं आवश्यक आहे, आहे का नाही? यांना प्रसन्न वाटते आणि मग हसा बी येते थोडासा, म्हणजे प्रसन्न अजून चांगलं वाटते, म्हणजे प्रसन्नच गोष्ट आहे नाही, आहे का नाही?
हा.
हसाही जर येत असेल तर चांगला चांगल्या कार्यासाठी हसा येऊ राहिला तर त्यांना आनंद मिळते, प्रसन्न वाटते, तर असं बोलायचं.
हा.
अजून बाकीच्या लोकांना
आणि
पती.
जे पतिदेव असतात, अहो साहेब,
जेवायला या.
बाबासाहेबांना म्हणायची रमाई,
हो साहेब.
हा. हा.
साहेब ताट वाढलंय जेवून घ्या. बाबासाहेब म्हणायचे, रमा मी नंतर जेवीन, अभ्यास करत आहे, तू जेवून घेशील.
रामू लाडान.
आहे का लाडानं?
रामू.
रामू, हा रामू, रामू म्हणायचे लाडानं.
रामू. लाडान.
तर आपण सुद्धा असं आपल्या पतिदेवांना म्हटलं पाहिजे, साहेब जेवून घ्या, पण गोड आवाजात, नाही तर भांडण लागते म्हणा. हां, तर असं बोलायचं. तर म्हणून भगवंत म्हणतात, नेहमी गोड आवाजात बोलू असे वागायला शिका. त्याप्रमाणेच आमच्या पतीचे आप्तेष्ट, आई बाप, संन्याशी अथवा पूजनीय माणसे या सर्वांना आम्ही मान देऊ, त्यांचा आदर करू. ते आमच्या पतीच्या घरी येताच त्यांना आसन आणि पाणी देऊ, त्यांचा सत्कार करू, असे वागायला शिका. म्हणजे आनंदात जीवन कसं कंठित करायचं बा, तर भगवंत हे सांगून राहिले का बा, कोणी जर आपल्या पत कोणी आलं आपल्या घरी तर त्यांचा सगळ्यांचा आपण का मान सन्मान राखला पाहिजे, असं भगवंत म्हणतात. त्याप्रमाणेच पतिगृहीची सर्व कृत्ये, मग ती लोकर विणण्याची असोत किंवा कापूस विणण्याची असोत, मोठ्या कौशल्याचे चपळाई चपळाईने करू. म्हणजे त्या काळात कापूस विणायचे आहे का नाही, कापूस विणण्याचे असोत मोठ्या कौशल्याने चपळाईने करू. कोणत्याही कामाचे स्वरूप नीट समजावून घेऊ, म्हणजे ते आम्हाला सुलभतेने करता येईल किंवा करवून घेता येईल, असे वागायला शिका.
भगवंत म्हणते म्हणा का बा कुठलंही काम सांगितलं एखादं पतिदेवाने तर पहिले बरं काही ना ऐकून घ्यायचं, काय आहे बा नेमकं म्हणणं, मग ते ते व्यवस्थित करायचं, नाही तर मग कसं वाद होते. म्हणून चांगला प्रकार जर केलं तर सगळं व्यवस्थित राहते. मग त्याप्रमाणेच दूत कामगार हे आपली कामे कशी बजावतात. म्हणजे अजून एक सांगायचं राहिलं असं का आता गावात जास्त आपल्या म्हशीच आहे, आहे की नाही, तर दूध निघते, तर दुधामध्ये काही त्यांना मदत केली पाहिजे. काही करू का बा, शेण उचलून फेकू का, आहे का नाही, किंवा काही साफसफाई करू का, तर त्यांना मदत करायला पाहिजे.
हो. हो.
चारा टाकू का, जनावरांना पाणी देऊ का, तर अशा प्रकारे तुम्ही कामधंदे करत जा थोडेसे, मग त्यांना मदत होईल, आहे का नाही. खूप थकते माणूस, जनावरांचं खूप करावं लागते, आहे का नाही, फार परिश्रमाचं काम असते ते. म्हणून आपण सुद्धा त्यांना हातभार लावला पाहिजे.
लावला पाहिजे.
त्याप्रमाणेच दूत कामगार हे आपली कामे कशी बजावतात, प्रत्येकजण काय करतो आणि काय करीत नाही ह्या गोष्टी आम्ही ओळखायला शिकू. कोण किती सशक्त आहे, दुबळा आहे हे आम्ही जाणून घेऊ आणि त्याला जसे लागते तसे अन्न देऊ, असे वागायला शिका. म्हणजे आपल्या जर पाशी कोणी कामगार असेल बा, एखादा माणूस किंवा कोणीतरी एखादा मनुष्य किंवा स्त्री कोणी कामाला असते आपल्यापाशी, तर त्यांचीसुद्धा भगवंत काय म्हणतात, काळजी घ्या बा, त्यांनासुद्धा भूक लागली असेल जेवण द्या, तर ते आपल्या प्र आपल्यासाठी चांगले काम करतात, तर आपण सुद्धा त्याची काळजी घेतली पाहिजे. त्याप्रमाणेच आपले पती जे धनधान्य रुपे सोने कमाई करून घरी आणतील ते आम्ही सुरक्षित ठेवू, त्याचवर पहारा आणि देखरेख ठेवू आणि जेणेकरून चोर, दरोडेखोर, लुंगे लफंगे यांच्या नजरेपासून जे सुरक्षित राहील असे सर्व काही करू, असे वागायला शिका. <clears throat> म्हणजे बा आपला आपले साहेब पतिदेव जे आपल्यासाठी कमवतात, धनधान्य सोने रुपये कमाई जे घरी आणतात त्याला सुरक्षित ठेवू असं भगवंत म्हणतात. सुरक्षित ठेवा म्हणते आणि त्याचा पहारा ठेवा, ते अशा चोरांपासून दरोडेखोरापासून जे काही लुबाडतात अशा लोकांच्या ते तावडीत सापडणार नाही आपले दागदागिने किंवा पैसा, याचीवाली खबरदारी घ्या म्हणते भगवंत. तिथून त्याला सुरक्षित ठेवा. तर असं वागायला शिका म्हणते सावधानतेनं, नाही तर काय होते मग, कोणी लुबाडते ना मग, आहे का नाही? तर म्हणून <clears throat> अशा ह्याच्यापासून म्हणजे भगवंत म्हणतात सावधान राहा. आणि <clears throat> जे दुधाचा व्यवसाय आहे ते सांभाळून करा, कारण ते सुद्धा व्यवस्थित झाला पाहिजे. हा उपदेश ऐकताच उग्गहाच्या मुली अत्यंत प्रसन्न झाल्या आणि त्यांनी कृतज्ञतेने भगवंतांना धन्यवाद दिले. का हा उपदेश ऐकून भगवंतांचा त्या उग्गहांच्या मुली अत्यंत प्रसन्न झाल्या, आनंदित झाल्या आणि त्यांनी कृतज्ञता कृतज्ञतेने भगवंतांना धन्यवाद दिले. मला असं वाटते तुम्ही सुद्धा हे ऐकून आनंदित झाले असाल. झाले का आनंदित? दिसून नाही राहिलं मध्ये.
चेहऱ्यावर दिसून नाही राहिलं का?
आनंदित हात वर तर करा बा,
हात वर करा, हात वर तर करा.
जमलं. तर हा उपदेश ऐकून हा उपदेश ऐकून आपण सर्वजण आनंदित झालात असं मी मान्य करतो आणि तेच थांबतो. साधू साधू साधू.